नमस्कार मित्र, सहावी जी मागणी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उपोषणात मी सहावी जी मागणी केली आहे ती अशी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत्या प्रगतीच्या आलेखामुळे इथे अनेक प्र परप्रांतीय येऊ लागलेत. इथे लोकसंख्या वाढत आहे, त्याचप्रमाणे इथे गुन्हेगारीचं स्वरूप व संख्या विस्तारत आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस यंत्रणेवर कामाचा वाढता ताण, त्यामुळे पोलिसांचे मानसिक आरोग्य बिघडून पोलिसांच्या आत्महत्यासुद्धा झाल्या आहेत. त्यामुळे निदान नव्वद दिवसातून किमान तीन दिवसात, म्हणजेच नव्वद दिवसातले किमान तीन दिवस पोलिसांच्या मानसिक आणि कौटुंबिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रशासनाने व्यवस्थेत तरतूद करावी. ह्याच्याबद्दल जास्त मी बोलत नाही आहे, डिटेल पुढच्या व्हिडिओत मी हे सांगेन. एका एका थोडक्यात दोन तीन दोन तीन वाक्यात सांगायचं तर ही सहा नंबरची मी मागणी इथे क्लिअरली सांगितली आहे.